हा, आपण कान्हाळगाव इथल्या या आर्टिझन वेलमध्ये आपण आलेलो आहे. तर ही जी वेल आहे याला आपण आर्टिझन वेल असं म्हणतो आणि ही खूप वर्षापासून या ठिकाणी आहे आणि सतत तेव्हापासून पाणी याचं बाहेर येत आहे. या आपण भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर या परिसरातला जो भाग आहे हा कब्बशीच्या आकाराचा पूर्ण भाग आहे आणि हे खूप मोठं एक स्ट्रक्चर आहे. म्हणजे लाखो करोडो वर्षापूर्वी इथे टेक्टॉनिक प्लेट मुवमेंटमुळे ज्या घडामोडी घडल्या त्यामुळे जे पाणी होतं जमिनीमधलं ते पाणी या ठिकाणी म्हणजे हे वरच्या भागामध्ये आलेलं आहे आणि प्रेशरने ही पाणी इथून सारखं बाहेर निघताना आपल्याला दिसते आहे. तर या दृष्टिकोनातून ही एक महत्त्वाची एक आर्टिझन वेल आहे आणि अशाच प्रकारची एक वेल आता मानोऱ्याला मागच्या दोन वर्षामध्ये सापडली आहे. तर या दोन्ही विहिरीमध्ये एक कनेक्शन आहे, कारण हे जे एक टेक्टॉनिक क्रेटर आहे हे क्रेटर इथून पासून तर त्या मानोऱ्यापर्यंत इतक्या लांब आहे, म्हणजे जवळपास आठ ते दहा किलोमीटर व्यासाचं हे टेक्टॉनिक क्रेटर आहे आणि या क्रेटरमध्ये करोडो वर्षापूर्वीचं जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी आपल्याला म्हणजे साठलेलं हे आढळते. हा साठा प्रचंड मोठा आहे आणि या संपूर्ण राऊंड टेक्टॉनिक प्लेटच्या या क्रेटरमध्ये आपल्याला सभोवताल हे पाणी अशा किंवा अशा प्रकारच्या विहिरी आपल्याला आढळू शकतात. जिओ जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने जर संशोधन सविस्तर संशोधन केलं तर निश्चितच खूप मोठे पाण्याचे साठे या ठिकाणी.